नमस्कार मित्रांनो, मी Shivraj Koti, Shree Samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. तर मला बऱ्याच जणांचा फोन येत होतो की बंदिस्त शेळीपालन असो किंवा बोकडपालन असो, त्यामध्ये बोकडांची वजनवाढ ही चांगल्या पद्धतीने होत नाही, तर त्यावरती उपाय काय करावे? आमची शेळीपालन बंद पडत आहे, बोकडपालन बंद पडत आहे, म्हणजे वजनवाढ जर नाही झालं तर आपल्याला पाहिजे तेवढं नफा मिळत नाही, म्हणून आमचं शेड बंद पडत आहे, त्यावर उपाय काय करायचं ते सांगा. तर मित्रांनो, आज मी यावरती प्रॅक्टिकली उपाय सांगणार आहे. मी बऱ्याच वेळा बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत असतो की आमच्या बोकडांना असो किंवा पाटींना असो किंवा शेळ्यांना असो, झाडपाल्यांचा त्यांच्या खाद्यामध्ये समावेश करा. तर आज मी प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवत आहे की ही आमचे सगळे बोकडं चिंचाची पाला खात आहेत. सगळ्या बोकडं चिंचाची पाला अतिशय आवडीने खात असलेले तुम्ही पाहू शकता. चिंचाची पाला असो किंवा बाबळीचा, बोरीचा, सुबाबळीचा, आपट्याचा, इव्हन कडुलिंबाचा पालासुद्धा आमच्या शेळ्या असो किंवा बोकडं असो अतिशय आवडीने खात असतात. तर तुम्हीसुद्धा तुमच्या शेळ्यांच्या किंवा पाटींच्या, बोकडांच्या आहारामध्ये या झाडपाल्याचा समावेश करा. त्यामध्ये चिंचाचा पाला असो किंवा बोरीचा, बाबळीचा, सुबाबळीचा, आपटीचा, कडुलिंबाचा यासारख्या झाडपाल्याचा समावेश करा. त्याचबरोबर आमच्या शेतामध्ये जे आपण चारा पिकं लावले आहेत त्यामध्ये सुबाबळ असेल, शेवरी असेल, हदगा असेल, दशरथ घास असेल, मेथी घास असेल, त्याचबरोबर नेपेर, सुपर नेपेर, गोपी घास यासारख्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या चाऱ्याचा समावेश जर आपण आपल्या शेळ्यांचा किंवा पाटींच्या किंवा बोकडांच्या खाद्यामध्ये समावेश केलो तर त्या बोकडांना किंवा पाटींना पाहिजे ते सगळे घटक त्यामध्ये मिळतात. त्याचबरोबर कोरड्या चाऱ्याचा सुद्धा समावेश करा. कोरड्या चाऱ्याचा, सुक्या चाऱ्याचा जर समतोल आपण ठेवलो, म्हणजे ओला चारा आणि सुका चारा या दोन्ही चाऱ्याचा समतोल ठेवलो आणि त्या पाटींच्या किंवा बोकडांच्या आहारामध्ये झाडपाल्याचा जर समावेश केलो तर आमच्या पाटींचा किंवा बोकडांचा वजनवाढ चांगला होणार आहे, त्यांच्या शरीरावर चमकसुद्धा येणार आहे आणि दिसायला चांगलं दिसणार आहेत. पूर्वी ज्यावेळेस शेळीपालन करत होते, पारंपरिक पद्धतीने ज्यावेळेस शेळीपालन होतं त्यामध्ये सगळ्या फिरस्ती शेळीपालन होते. फिरस्ती शेळीपालनामध्ये शेळ्या फिरस्तीमध्ये 18 पगड जातीच्या वनस्पती खायच्या, तेही त्याला जेवढं पाहिजे तेवढं. पण नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस बंदिस्त शेळीपालनाचा संकल्पना आलं त्यावेळेस त्या शेळ्यांना आपण आपल्या सोयीनुसार 3-4 प्रकारचे चारा घालायला लागलो. ते सुद्धा आपण जेवढं टाकतोय तेवढंच त्या शेळ्या खायच्या. मग त्या शेळ्यांना पाहिजे तेवढे घटक मिळत नव्हते, म्हणून त्या शेळ्यांना इतर घटक मिळण्यासाठी, इतर मिनरल्स, विटॅमिन्स मिळण्यासाठी मेडिकलमधून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या मिनरल्स, विटॅमिन्स त्यांना आपल्याला सप्लिमेंट म्हणून द्यावा लागत आहे.
पण तुम्ही पाहू शकता, आमच्या सगळ्या या जे 10 बोकडं आहेत ते सगळ्या बंदिस्त आहेत. आता जवळपास एक 5 महिन्याच्या बोकडं आहेत, काही 5 महिन्याच्या आतले आहेत, काही 5 महिने कंप्लीट झाले आहेत. तर तुम्ही पाहू शकता, 5 महिन्याचे जे कंप्लीट झालेले आहेत त्या बोकडं साधारणतः 25 किलोच्या आता सध्या आहेत. 24-25 किलोच्या बोकडं हे 5 महिन्यामध्ये भरलेले आहेत आणि तेही बंदिस्तमध्ये आणि कोणत्याही प्रकारचा कॅल्शियम, विटॅमिन्स, मिनरल्स असल्या प्रकारचं काही न देता फक्त कधीतरी त्यांना लिव्हर टॉनिक देतोय आणि झाडपाल्यांचा कंपल्सरी समावेश असतोय. आणि त्याचबरोबर सुका चारासुद्धा आपण देत असतो. त्यामध्ये तुरीचा भुसा, हरभऱ्याचा भुसा आणि अलीकडं या मुगाचा रास झाल्यापासून मुगाचंसुद्धा जे वरचं टरफल असते ते सुद्धा आपण देत असतोय. त्याचबरोबर या बोकडांच्या खुराकामध्ये आपण मका देतोय, मका पूर्ण देतोय, भरडून न देता पूर्ण मका देतोय. आणि त्याचबरोबर या बोकडांना आम्ही शेंगापेंड देत असतोय. इत्यादी चाऱ्याचा समावेश करून खुराकाचा, चाऱ्याचा, सुका चाऱ्याचा, ओल्या चाऱ्याचा समतोल राखून आणि वेळेवर जर आपण चारा घातलो तर आमच्या बोकडं 5 महिन्यामध्ये हमखास 25 किलोच्या आसपास वजन होईल. म्हणून तुम्हीही पाहू शकता मित्रांनो, ज्यावेळेस मी व्हिडिओ सुरू केलो होतो तेव्हा अजून ते तेव्हाच आपण ह्या चिंचाचा पाला बांधलेलो होतो. आता पाहू शकता तुम्ही, थोड्याच वेळामध्ये सगळं चिंचाचा पाला खाऊन आपल्या बोकडांनी मोकळं केलं आहे. म्हणजे एवढं फास्ट आपल्या बोकडं खातात आणि खाऊन झाल्यानंतर ना एक 5 मिनिटामध्ये परत निवांत बसून राहत असतात. म्हणजे त्यांना एक प्रकारे सवय झाली आहे, जेवढं बांधतो आपण तेवढं पूर्ण खायची आणि खाऊन झाल्यानंतर निवांत बसून राहायची. ही सवय का झाली तर आपण वेळेवर देतोय. जसं आपण जेवताना 3 टाईम देतोय, जेवतोय आणि आपलं जेवणाचं सुद्धा प्रत्येकांची वेगवेगळे कॅपॅसिटी असते. काही जण 2 चपाती खातात, काही जण तीन खातात, काही जण 4 खातात आणि तेवढं खाल्ल्यानंतर ना त्यांचं पूर्ण पोट भरत असतोय आणि पोट भरल्यानंतर ना निवांत असतात त्यांनी. त्याच पद्धतीने आमच्या बोकडांना जेवढं खायला लागतं हे आपल्याला माहीत आहे, म्हणून तेवढंच आम्ही बांधत असतोय आणि ते पूर्ण खात असतात आणि खाल्ल्यानंतर निवांत बसत असतात. अशा पद्धतीने आमच्या बोकडांची चारा व्यवस्थापनाचा नियोजन आहे. आणि ही नियोजन थोडा जरी आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. असेच शेळीपालन, बोकडपालन, शेती, शेतीपूरक व्यवसायाच्या नवनवीन आणि अगदी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.